नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
नावानं
मामा, आपलं नाव काय?
पांडुरंग ज्ञानदेव पाटील,
मामा, आपलं गाव कुठलं?
कपिलेश्वर.
तुम्हाला बाळूमामांचे आलेले अनुभव जरा आम्हाला सविस्तर सांगा की.
मी लहानपणापासूनच भोसल्यांच्या नामदेवच्या संगतीला, कारण आम्ही वर्गमित्र वगैरे असल्यामुळे कायमच त्यांच्या घरात असायचा, कायम संगतीला वगैरे असायचा.
बर.
कुठल्याही कामात धंद्यात वगैरे त्यांच्या संगत असायचाच मी.
बर.
एक असा अनुभव आला की 5-6 वर्षापूर्वी मी अचानक आजारी पडलो.
बर बर.
आजारी पडल्यानंतर मला दवाखान्यात नेण्यात आला. मग घरी कोण नव्हतं, मी मुलगीला स्वतःला घेऊन गेलो.
बर. बर.
ज्यावेळेला गारगोटीला मी गेलो, काय रिपोर्ट वगैरे करायचं होते ते सगळं केलं.
हां. बर.
त्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही कुणाला घेऊन आलाय? तर मी म्हटलं माझ्या मुलगीला घेऊन आले.
बर. बर.
तर ते मला म्हणाले, तर तुम्ही घरचं कोणतरी बोलवून घ्या आणि तुम्हाला स्वतः काय गाडी मारता येणार नाही.
बर. बर.
मी त्यांना होय म्हणलं.
हां.
बाहेर आलो आणि तेट्यावरपर्यंत आलो.
बर.
मुलगीला फक्त काय सांगितलं, मी तुम्हाला धरून बस.
बर.
मुलगीने मी तेट्यावरून तिला म्हटलं, काय नाही अपेक्षा, फक्त बाळामुळे तेल मिळते म्हणतात, ते तरी फक्त आपण आणायला जाऊया, कारण मुलगी काय मला सोडायला तयार नाही.
हां. बर. नाही, बरोबर.
<clears throat> मामांचं दर्शन घेऊया <clears throat> आणि खोबरेल तेल तिथलं घेऊन येऊया.
हां. बर बर.
मुलगी म्हणली, अहो पप्पा तुमची डॉक्टरनी परिस्थिती आता सांगितलं, काही नाही म्हणलं, तू चल माझ्या संगत.
हां. बर.
तिथे गेलो, गाडी वगैरे लावली.
हां. हां.
तेलवाला तिथं एक वाघापूरची व्यक्ती आहे, कान वगैरे मोडलेली, ती व्यक्ती माझ्या लहान कायम परिचय असल्यामुळे त्याला मी भेटलो.
बर.
मी म्हणलं, साहेबा तेल घ्यायचं आहे, फक्त दर्शन घेऊन येतो.
हां.
त्याला काय वाटलं मला माहिती नाही, त्यानं मला घेतला, मुलगीला घेतलं आणि पाठीमागून एक दरवाजा आहे किचन रूमला, त्या दरवाजानं तो मला घेऊन गेला.
हां. हां. हां, आहे की. हां.
त्यानं दोन स्वतःची ताटं घेतलीत, मला आणि माझ्या मुलगीला ताटात प्रसाद दिला आणि मामा इथं तुम्ही घ्या आणि मग माझ्याकडे या म्हणला.
बर. बर. अरे बाबा.
त्याच वेळा मी मुलगीला सांगितलं परफेक्ट मी जगतोय, मला काहीही होणार नाही.
बर. नाही, प्रश्न नाही.
तो प्रसाद वगैरे घेतला, त्याच्यापाशी मी आलो, त्याच्या मी पाया पडलो.
हां.
तो माझा काही पाया पडून घ्यायला तयार नाही. अरे बाबा म्हटलं, तू 5 मिनिटापूर्वी मला ताट घेतलंस, मुलगीला आणि मला ताटात जेवायला दिलंस, कोण म्हणते म्हणलं, मी नव्हतोच तो.
बर बर. हां.
बरं ओके म्हटलं. त्यानं मला तेल दिलं, घरी आलो, मला औषधोपचार चालू झाला.
आयुष्यभर. हां. हां.
6 महिन्यांनी ज्यावेळेला मला परत न्यायची पाळी आली औषधोपचार म्हणजे ट्रीटमेंट बघायसाठी, त्यावेळेला परत सगळ्या टेस्ट माझ्या केल्या, त्या टेस्ट नॉर्मल आल्या.
बर. बर बर. बर.
आणि परत मला डॉक्टरने विचारलं की तुझ्या टेस्ट का नॉर्मल आल्या?
हां. बर बर.
तर म्हटलं त्या भगवंताची कृपा.
कारण मी ज्यापासून लहानपणापासून ज्या भोसल्यांच्या संगतीला किंवा लहानपणापासून मामाच्या संगतीला राहिल्यामुळं मला अगदी आलेला आता ताजा अनुभव.
प्रश्न नाही. बर
त्यानंतर माझी एक गोळी चालू आहे.
बर
डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला म्हणजे काय असेल तर रोग तुमचा पूर्ण बरा झाला आहे, पण ती गोळी ती चालू ठेवा.
बरोबर बरोबर.
मी सकाळ संध्याकाळ मामाचा भंडारा खातोय, त्यामुळे माझा आजचा रोग पूर्ण बरा झाला आणि आज मी समाजात दिसायला लागलोय.
अरे वा, प्रश्न नाही.
हे फक्त त्या मामाची कृपा.
अरे वा, फक्त फक्त
मला माझा ताजा अनुभव आलेला कालचा.
मला सांगा, म्हणजे ज्यावेळा तुम्ही तेल आणायला गेला आदमापुरात, मग त्या व्यक्तींना सांगितलं की बाबा मला तेल पाहिजे, मग त्यावेळा ते विचारलं नाही आणि तुम्हाला डायरेक्ट नेऊन किचनमध्ये नेऊन प्रसाद नेले.
बरोबर. हां, त्या व्यक्तीनं काही मला विचारलंच नाही, डायरेक्ट मला तो किचनमध्ये, तसं मी कायम बाळूमामा जात असल्यामुळे त्याला माहीत होतं हा माझ्या संगतीचा माणूस होतो.
आणि ज्यावेळा तुम्ही नंतर त्यांच्याकडे गेला त्यावेळा म्हटले मी आलोच नाही, म्हणजे साक्षात मामाच.
हां, तुला कोण नेलं जेवायला? मी इथं तुला ताटं कोण दिली?
हां हां
तर म्हटलं मी आणि माझी मुलगीला जेवायला तू ताटं दिली, मला काय माहिती नाही.
हां
म्हटलं तू तेल घे.
हां
मग त्याने मला तो तेलाच्या पिशव्या दिल्या आणि आम्ही घेऊन आलो. पण डॉक्टरने सुद्धा विचार केला की तुझा रिपोर्ट नॉर्मल का आले?
बरोबर, प्रश्न नाही.
मी त्याला सांगितलं ज्यांना आणायचं होते त्यांना आणलेत. आणि त्या ठेवणं म्हणजे लहानपणापासून मी दोन मामाचाच भक्त, पण त्या ठेवणं मी आता झालेलं जे मंदिर आहे ते बकरी वगैरे आहेत तिथं मी पडल ते काम करतो, पडल ते काम करतो.
बरं बरं, प्रश्न नाही, त्यात काय वादच नाही.
आणि आज सुद्धा माझा म्हणजे त्या मामानेच म्हणा एका कंपनीत मुलग्याला लावलं आहे, सुखी संसार आहे.
नाही बर, अरे वा,
मला कधीही रात्री 12ला जरी फोन आला देवळापाशी अमकं पाहिजे, मी तिथं बसून सांगतो अमक्या ठिकाणी ते अमकं आहे, अमक्या ठिकाणी ते अमकं आहे.
अरे वा, बरोबर, बास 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 बास,
एवढी मामाने मला शक्ती दिलेली आहे आता. आणि माझा कालचा ताजा अनुभव आहे अगदी 4 वर्षापूर्वीचा.
प्रश्न नाही, त्यात काय वादच नाही. आणि काय अनुभव सांगा?
नाही तो म्हणजे माझा जिवंत अनुभव कालचा.
बास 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 बास.
बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मामा आपलं नाव काय?
बाळकृष्ण कलापा कासा,
आपलं गाव मामा कुठलं?
कपिलेश्वर.
आपलं वय साधारण किती आहे मामा?
80 पर्यंत आहे.
आतापर्यंत मामा तुम्हाला बाळूमामांचे अनुभव काय माहीत असतील ते जरा आम्हाला सविस्तर सांगा की. सांगा मामा.
Balu mama पहिल्यांदा जे इथं आले का नाही, ते आपल्या इथले एक बळवंत सिद्धू पाटील म्हणून होते, काय त्यांच्या घरी आले.
बर बर.
मग त्यांच्यासमोर तो वाडा होता.
हां, तो वाडा कोणाचा होता मामा?
मग तिथं आल्यानंतर अडके,
RK. बर. हां,
भाऊ अडके म्हणून होतं त्यांचा वाडा
बरं. तिथं राहायला कोण होते का त्यावेळा?
होते की त्यांचे बिराड वगैरे तिथं होते ते.
बर बर
मग त्यांचे ते बळवंत सिद्धू पाटलांचे मेहुणे बिद्रीचे.
बर.
मग ते आमचं मोठं तिथे जंगल परिसर सगळा, बकरी वगैरे मामांची तिथं असायची.
बरोबर.
मग ते काय म्हणले एकटे, कपिलेश्वरला जाऊया, आमचे तिथे मेहुणे आहेत मांत्रिक, चांगले आहेत, सात्विक विचाराचे आहेत, हे आहेत, जाऊया तर जाऊया म्हणले, तुमची तशी इच्छा आहे तर जाऊया आपण.
हां हां हां. बर बर. हां. बरोबर.
मग तिथं आपल्या इथं ते आले, आमच्या गल्लीमध्ये त्यांचं घर आहे.
हां. बर.
आल्यानंतर तोपर्यंत मग या अडक्याने सगळी तिथं हे केलेलं सगळं सराव त्यांना बोलवायचे का आपल्या म्हणून, हां, सगळे संत्रीजी वगैरे हातरून हे करून,
हां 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 हां. बर बर
वासाचे उतकाडलेला म्हणजे
हां, सगळं सगळं केलेलं.
बर.
अत्तर वगैरे.
मग हे ते चूळ भरायला बाहेर आले. मग तिथलं एक शेजारी म्हणलो, इथलं सगळं आठवतं की मामाने तिथे तिथे अडक्याने यायला सांगितलं, तर तिथं मी काही येऊ शकत नाही, तिथं ते भोंगे फिरणार आहे सांगितले.
हां. बर. अरे बापरे. बर
आणि मी काय तिथे येत नाही, मी फक्त इथं या बळवंत सिद्धू पाटलांच्या इथं आलो आहे.
बर बर बर.
मग तिथे येऊन तिने आपलं काय असेल ते कार्यक्रम करून निघून गेले.
मग मामा आलते त्यावेळा त्यांच्याबरोबर किती जण आलते साधारण असं काय?
ते काय आम्हाला एवढं काय अनुभवलं नाही त्याला.
हां हां, बरोबर, अनुभव नाही.
फक्त नंतर ते म्हातारे आम्हाला सांगायला लागले, नंतर सगळे सांगितले सविस्तर स्टोरी.
पण हां हां, म्हणजे त्यांनी तुम्हाला सांगितलं. बरोबर.
त्यांना काय आम्ही एवढं तिथं आलेले बघू शकत नाही.
नाही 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 नाही. मग ते ज्यावेळा ते आता मामाने सांगितलं तर भोंगे त्या घरात फिरतील, मग त्यानंतर साधारण किती वर्षानंतर ते आता म्हणजे भोंगे म्हणजे हे
हो, ते नाव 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 ते उतरती कला तिथं लागली लागली सगळी ती.
कळा लागलीच काय लागले. मग आता सध्या परिस्थिती काय आहे वाडीत?
तिथं आहे तो मुसेनी म्हणून तिथं वाडा घेतलेला आहे त्यांचा, आहे तिथं व्यवस्थित.
बरं बरं बरं. म्हणजे त्यांना काय होत नाही.
नाही नाही, काही नाही, त्यांचं चांगलंच आहे.
हां हां, त्यांचं चांगलं झालं आहे. बाकीचे म्हणजे त्यांच्यातले जर कोण असतील तर सगळेच उद्ध्वस्त झालं.
हां, त्यांचे ते गेले सगळे घर ते उद्ध्वस्त झालं सगळे, ते झालं झालं ते तिथे त्यांचं कोणी राहू शकेल नाही.
कोण? बर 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 बर. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मामा, आपलं नाव काय?
मारुती दत्तात्रय पाटील, कपिलेश्वर.
आपलं गाव मामा? तुम्हाला तुमच्या जवळच्या किंवा तुमच्या आईवडिलांनी किंवा आणि कोण जर तुम्हाला बाळूमामांचे अनुभव सांगितले असतील किंवा तुम्हाला स्वतःला काय अनुभव आले असतील ते जरा आम्हाला सविस्तर सांगा मामा.
मी आमच्या आजी संगट चंद्राबाई पाटील म्हणून होत्या, त्यांच्या संगट जाईत होतो आदमापूरला.
हां. बर बर.
त्यावेळी आमच्या शेजारची केराबाई म्हणून होती, तिला दिलेली होती हळदी
हां हां.
करंजीवने
करंजीवण्यात.
बर
तिला तिच्या नवऱ्यानं टाकलेली होती, ती अजून आहे, ती आता तिथं सुखात नाही ती, पण त्यावेळी टाकलेली होती, पण ती बाळूमामाला येत होती तिथं.
बर. हां. बर बर
त्याकडे ती नवरासारखा हुडकायचा तिथं हिला वळून न्यायसाठी.
बर
मग बाळूमामानं भंडारा लावला आणि तिथंच थांबवून घेतली, पण तिला त्या नवऱ्याला ती काही भेटली नाही.
बर. नाही. बर.
इथंच तू बसायचं, तू भेटला तिला दिसत ती, पण ती काय गेली नाही.
हां.
हे आमच्या आजीनं सांगितलेला अनुभव म्हणजे मला त्यावेळी लहानपणी साधारण हे कळते.
बरोबर. बर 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 बर. आणि काय सांगितले तुमच्या आजीने?
आजी नाही एवढं मला माहिती.
एवढंच सांगितलं काय?
होय होय.
बरं बरं. तुम्हाला मग बाकीचं आणि दुसरं कोण काय सांगितलं अनुभव असं मामांचा?
केरा नाही, मला आजीनं सांगितलेला ह्योच अनुभव.
बकरी आल्यावर काय अनुभव तुम्हाला आला असेल सांगा.
बरं. हां
आता बकरी आल्यानंतर तिथं घरात आमच्या
हां हां. म्हणजे बाळूमामांची बकरी तुमच्या गावात आल्यानंतर.
आल्यानंतर आमच्या शेजारीच
हां
शेजारी
अगदी घर आहे, अगदी बाळूमामाच्या
हां. बरं.
लागूनच आहे.
मंदिराला लागूनच आहे.
साधारण तुमच्या गावात बकरी किती साली आली ती?
2020ला 2020ला आल्यानंतर यांच्या मंदिर बांधते त्याच्या समोर बसलेली होती बकरी.
20ला. हां, बरं. हां. कोण बसले ते? बकरी आता म्हणजे जे मंदिर आहे तुमच्या इथं ते.
हा, आता ते घर आहे ते तिथं बसलेली होती.
हां हां. बर
आणि आमच्या घरात कोण साहित्य आणून टाकी ती त्याचं दाद नव्हती.
माहीत नाही. बर बर बर.
एवढं घर आमचं
सगळं म्हणजे मटेरियलनं भरलं जातं.
भरलेलं होतं, कोणीही आम्हाला झोपायला जागा नव्हता, तरीसुद्धा आम्ही त्यात झोपलो.
बर.
कोण आणि टाकी तर ह्याचा हिशोब लागत नव्हता,
म्हणजे बाळूमामांची बकरी आल्यावर कोण काय धान्य आणत होतं, कोण माळवा आणत होतं, कोण काय आणून टाकत होतं काय माहीत नाही.
टाकत नव्हतं, त्याचा हिशोब लागत नव्हता, हिशोब लाग होय.
हां, बर बर बर.
म्हणजे तुमचं घर सगळं त्या धान्यानं आणि ह्यानेच भरलं जातं.
धान्यानं भरलेलं आहे.
बर बर.
आणि आता ते ह्याचं साहित्य काय ते
हां
मेहंदी माऊलीसाठी
मेहंदी माऊलीच्यासाठी आमचं घर आता ते भरलेलं, एक माळा
हां
पितळेचं
भरलेला आहे.
हां, पितळ्या साहित्य वगैरे.
साहित्य भक्तांनी
हां
चांदीचं ते
दिले.
हां, म्हणजे मंदिरात पितळेच्या मूर्त्या करणार आहेत मेंढी माऊलीच्या.
मूर्त्या करायच्या
एक खोली 10 बाय 15ची अखंड मला वाटते 1000 किलो एवढं आमच्या घरात आता आहे ते
हां, मेंढी माऊलीच्या. हां, म्हणजे ते मेंढी माऊली करायसाठी प्रत्येक घरातनं,
साठी
दान दिलेलं आहे.
हां, म्हणजे पितळ,
भक्तांनी.
हां,
तांबे ह्या सगळ्या वस्तू आणून दिल्यात.
दिलेलं आहे. ते आमच्या खोलीत वर ठेवल्या, तुम्हाला बघायचं ते दाखवाय पाहिजे होतं.
बरं. अरे वा, अरे वा, आनंदाची गोष्ट आहे की, चांगली गोष्ट आहे. आणि काय सांगणार मग?
काय नाही एवढं.
ठीक आहे. जय बाळू.
बाळूमामाच्या नावाने छान.
चांग बोल.
देव माझा Balu mama.
श्री सद्गुरू Balu mama हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.